नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी न्यूज यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण घरगुती आंब्याचे लोणचे भरणार आहोत. त्यासाठी बघा मी बाजारातून दोन किलो आंबे आणले आहेत. त्याला हळद आणि मीठ लावून व्यवस्थित एक दिवस तरी उन्हात वाळवत घातले होते. आणि ही सगळी आपली लागणारी लोणच्याची सामग्री. लोणच्यासाठी लागणारे आंबे हे व्यवस्थित आपल्याला जसे छोटे मोठे पाहिजेत हे बाजारातून आपल्याला कापून दिले जातात. आणि अशा प्रकारे मी हे बघा लोणच्याच्या फोडी करून घेतलेल्या आहेत. त्याला हळद आणि मीठ लावलं ना का त्याच्यातलं पाणी आहे ना व्यवस्थित असं मुरून जाते. आणि अशा लोणच्याच्या व्यवस्थित फोडी अशा त्याला मीठ आणि हळद लागून व्यवस्थित अशा सुकवून घ्यायच्या. त्या ह्याच्यासाठी बघा मी बेडेकर लोणचं पॅकेट, गूळ, हिंग, राई डाळ, मेथी, कश्मीरी लाल पावडर असं सामान घेतलेलं आहे. तर चला मग आपण रेसिपीला सुरू सुरुवात करूया. तर एका पराठ्यात मी आहे ना ही सगळी सामग्री पहिला एक एकत्र करून घेतली. त्याच्यामध्ये बघा चिरलेलं हे मी गूळ आहे ना हे चिरून घेतलेलं आहे. तुम्ही पण अशा प्रकारे व्यवस्थित चिरून घ्या. हे बघा चिरलेलं गूळ, कश्मीरी लाल तिखट, एक चमच मेथी दाणा, राई डाळ, हळद, बेडेकर लोणचे मसाला पावडर, हिंग आणि मीठ. मीठ अगोदर लक्षात ठेवा, मीठ आपण अगोदर आंबे वाळवत घालत असताना त्याच्यामध्ये सुद्धा टाकलेलं आहे. आता हे सर्व मसाले गूळ आपण एकजीव करून घेऊया. जर तुम्हाला लोणचं जास्त आंबट हवं असेल तर गुळाचं प्रमाण तुम्ही कमी केलं तरी चालेल. मला जास्त गोड हवं आहे म्हणून मी गुळाचं प्रमाण जास्त घेतलेलं आहे. मी अर्धा किलो घेतलेलं आहे. जर तुम्हाला आंबट हवं असेल तुम्ही याच्यामध्ये पाव घेतलं तरी चालेल. आणि आता हे लोणच्याच्या फोडी ह्याच्यामध्ये आपण सर्व अशा प्रकारे एकजीव करून मिक्स करून घेऊया, जेणेकरून ह्या सगळ्या आपल्या फोडींना आहे ना अशा प्रकारे हा सगळा मसाला लागला जाईल. अशा प्रकारे आपण हे सगळे मसाले आहेत ना व्यवस्थित मिक्स करून घेऊया, फोडी आणि मसाले. हे बघा अशा प्रकारे सर्व एकजीव करून घेऊया. म्हणजे गूळ, आप कश्मीरी लाल पावडर, बेडेकर लोणचे मसाला, हिंग, राई डाळ, मेथी ह्याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स होईल. आता आपण एका या स्वच्छ बरणीमध्ये आपण हे जे फोडी आणि हे मसाले जे मिक्स केलेलं आहे आपले ही सगळी ते सर्व आपण हे एका बरणीमध्ये भरून घेऊया. हे बघा अशा प्रकारे एका स्वच्छ बरणीमध्ये भरून घेऊया. जर तुमच्याकडे काचेची बरणी अवेलेबल असेल तर तुम्ही काचेच्या बरणीत भरलं तरी चालेल. आणि हे सगळं अशा बरणीत व्यवस्थित भरून आपण ही बरणी आहे ना एकदम पॅक करून ठेवायची आहे. तिला कुठल्याही प्रकारची हवा जाता कामा नाही. हे बघा अशा प्रकारे मी सर्व असं पूर्ण लोणचं जे आपण भरणार आहोत ते सगळं असं एका बरणीत आपण भरून घेतलेलं आहे. हे बघा आणि दुसऱ्याच ठिकाणी आपण तेल गरम करण्यासाठी ठेवणार आहोत. हे बघा अशा प्रकारे आपण हे बरणीत सगळं आपलं सामान भरलेलं आहे. इकडे बघा मी तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. ह्याच्यामध्ये लसणाची एक पाकळी टाकलेली आहे, तुम्ही बघू शकता. तर ह्याच्यामध्ये आपल्याला चार ते पाच प्रकारच्या लसणाच्या पाकळ्या टाकायच्या आहेत. तेल पूर्ण तडतडून द्यायचं आहे, म्हणजे आपल्या ह्या लसणाच्या पाकळ्या आहेत ना पूर्ण ब्राऊन कलरच्या झाल्या पाहिजेत, एवढं आपलं तेल तडतडलं पाहिजे. तेलाचं प्रमाण इकडे मी अर्धा लिटर घेतलेलं आहे. दोन किलो लोणच्यासाठी मी अर्धा किलो तेलाचं प्रमाण घेतलेलं आहे. हे बघा, आपलं लसूण असं एक एकदम ब्राऊन कलरचं झालेलं आहे. इतकं आपल्याला तेल तडतडून द्यायचं आहे. पण आपल्याला हे ते तेल थंड एकदम थंड झाल्याशिवाय लोणच्यात टाकायचं नाही आहे. हे बघा, आता इकडे मी पूर्णपणे माझं हे तेल आहे ना ते दुसऱ्या दिवशी थंड करून घेतलेलं आहे एकदम. आणि हे बघा, काल आपण जे मसाल्यामध्ये जे आपल्या लोणच्याच्या फोडी मिक्स केल्या होत्या ते अशा प्रकारे झालेल्या आहेत. आणि आता मी हे जे तेल काल रात्री गरम केलं होतं ते मी ह्याच्यामध्ये टाकलं आहे. मी काल संध्याकाळच्या सुमारास हे सगळं असं मसाले वगैरे आणि फोडी मिक्स करून ठेवले होत्या आणि रात्री हा तेल गरम करून ठेवला होता, म्हणजे जेणेकरून दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यावरती तेल हा आपल्याला पूर्णपणे थंड झालेला मिळेल. हे बघा, तेल माझा पूर्णपणे एकदम थंड झालेला आहे. आता मी ह्या बरणीमध्ये हे संपूर्ण तेल ह्याच्यामध्ये ओतत आहे. हे बघा, अशा प्रकारे तुम्ही बघू शकता मी तेल पूर्णपणे ह्याच्यामध्ये ओतलेलं आहे. पूर्णपणे ओतून झाल्यावरती हे दोन दिवसांनी आपोआप आपलं तेल वरती येते. व्यवस्थित आपलं हे तेल ह्याच्यामध्ये मुरलं जाते. हे बघा, तुम्ही बघू शकता तेल कसं एकदम मुरलेलं आहे. हे बघा, अशा प्रकारे आपलं हे लोणचं तयार आहे. तर रेसिपी आवडली तर नक्की कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब.